लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सगळेच राजकीय पक्ष तयारीला लागले. त्यात महायुतीमध्ये भाजपनं महाराष्ट्रातील वीस उमेदवारांची यादी घोषित केली आहे. या यादीमध्ये माढा लोकसभा मतदारसंघातून पुन्हा एकदा रणजितसिंह निंबाळकर यांना भाजपनं उमेदवारी दिली आहे. त्यामुळे भाजपातील मोठा गट नाराज झालाय. पुढील दोन ते तीन दिवसात माढ्यात राजकीय धमाका होण्याचीही शक्यता आहे, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. संपूर्ण बातमी पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर भाजपकडून खासदार रणजितसिंह निंबाळकर यांची उमेदवारी जाहीर झाली, पण या उमेदवारीला विरोध करणाऱ्या मोहिते-पाटील घराण्यातील नेत्यांनी अद्याप शांत राहणं पसंत केलंय. अद्याप मोहिते-पाटील घराण्यानं त्यांची भूमिका जाहीर केली नसली तरी त्यांच्या समर्थकांनी सोशल मीडियावर लावा ताकद, आता माढा लोकसभा आपलीच अशी मोहीम सुरू केली आहे. माढा मतदारसंघात भाजपकडून खासदार रणजितसिंह निंबाळकर, dhairyashil mohite patil यांची नावं चर्चेत होती. खासदार निंबाळकर यांच्या उमेदवारीला मोहिते-पाटील यांनी विरोध केला होता. सूत्रांच्या माहितीनुसार सतरा मार्च रोजी मोहिते-पाटील हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करण्याची शक्यता व्यक्त केली जाते. खासदार निंबाळकर यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर मोहिते-पाटील यांनी कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. दुसरीकडे त्यांच्या समर्थकांनी निंबाळकर यांच्या विरोधात सोशल मीडियावरती मोहीम घडवलेली आहे. मोहिते-पाटील समर्थकांनी भाजप विरुद्ध सुरू केलेल्या मोहिमेत राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार, माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचे फोटो वापरत आहेत. शरद पवार गटाच्या चिन्हाचाही यामध्ये समावेश आहे. माढ्याचा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा उमेदवार कोण असेल याकडे अनेकांचं लक्ष लागलेलं आहे. तर यावरती तुमचं देखील काय मत आहे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.